चकल्या करायच्या चकल्या. दिवाळी झाल्यावर आमची दिवाळी आहे की नाही? का का ग का?
दुकान.
दुकान, कपड्याचं दुकान. काय इकडे ये. आणि आमचा ईश्वर भैया
दादा.
लाडू.
खावा लाडू दोन्ही दोन्ही हाताने.
लाडू.
इकडे ये राणी, मी करायला लागले, चकली करायला लागले, हात घाण आहे माझा. आई तिला चिकन म्हणते बिर्याणी मध्ये.
या खायला.
या खायला. दहा वाजल्यापासून करतोय आम्ही. लाडू केल्या, चकल्या केल्यात
करंजा केल्या.
आणि शंकरपाळ्या पण केल्यात. आता फक्त राहिलाय चिवडा. तुम्ही म्हणता एवढं सगळं कसं काय केलं, तर आम्ही चौघी बहिणी आणि मम्मीला नुसतं तळायला ठेवलं.
पुरी खाली उचे येऊ इथलं.
नात करते का यावं लागतं फराळ करायला हो.
आम्ही आज गुरुवार बागेत गेलो होतो.
कुकरमध्ये.
काय खेळलो का आपण?
सीसॉ खेळलो खेळलो.
जोड साखळी खेळलो.
लहानपणीचे दिवस आठवले. माझ्या वर्गातल्या दोन मैत्रिणी आल्या होत्या आज. चकली बघा माझी. आई कॉमेडी काहीतरी म्हणते.
जरा पाक करून टाक गाय थोडं.
मग ते गरमच केलं पाहिजे बाळा. गार जाते.
काय गरम करायचं?
सुटायला लागले हो. हा कसा झाला बघ एका मिनिटात.
हा, तेच की. हा हा थांबते ते ते गरमच घेतलं पाहिजे तुम्ही. थांब, गरम घेतलं.
आई ते तू करायचं असतं, मला पण झालं नाही, ते भाजायला लागलं हाताला.
भाजत नाही काय, पहिल्या पहिल्याच कळायचं असतं. भाजायला लागलं, भाजायला लागलं.
ते पहिलं करावं लागतं. थांब जरा.
माझे सासरे आचार्य आहेत बरं का, त्यामुळं लाडू करायची काही गरज लागत नाही आपल्याला. हे आले की आपल्याला लाडू करायला लावते
<laughs> आणि ते त्याला जमत नाहीत.
ते मला जमत नाही. झोप आले तुम्हाला सांगते, बारा वाजले, बारा.
जा जाय, हात घालू नको.
झोपले आले तरी म्हणते एवढं थोडंच राहिले कर, थोडंच आहे का हे सांगा मला. गोड बोलून काम करून घेते, गोड बोलून.
टेस्ट करूयात आपण कसं लागतंय. हम्म. सॉलिड.
देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी विकत आणलं होतं ह्यांनी थोडंसंच. आता मी जाणार आहे, माझी बहीण जाणार आहे, त्याच्यामुळं त्यांनी दिवाळी करायला घेतली, कारण का आम्हाला द्यायचंय म्हणून.
Bye.
Bye, good night.
Good night.